नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या चॅनल मार्फत नेहमी वेळोवेळी मदतीचा हात म्हणून आपण समाजातल्या विविध व्यक्तींना सहकार्य करण्याचा एक प्रयत्न करत असतो आणि त्यामध्ये विशेष भूमिका ही तुमची सर्व प्रेक्षकांची pusadkar तुमची आहे. तुम्हीच सहकार्य करत असल्यामुळे जे आपण एक मदतीचा हात म्हणून एक चळवळ राबवतो ती तुमच्याचमुळे कुठेतरी सक्सेस होते. पुन्हा एकदा तुमच्या मदतीची गरज भासलेली आहे. आता ही गरज एका मुलाचे अक्षरशः भविष्य घडवण्यासाठी निर्माण झालेली आहे. आता हा विषय काय, संपूर्ण घटना काय, मी थोडक्यात सांगतो. आपल्या pusad आपल्या पुसदचं सुपुत्र, pusad येथीलच रहिवाशी, pusad पासून जवळपास तीस किलोमीटर अंतरावर असलेले सावरगाव बंगला तिथलचा महेंद्र अशोक भिशे जे वीस वर्षाचा युवक आहे, त्या मुलाची क्रिकेटमध्ये अक्षरशः नॅशनल लेवलला खेळण्यासाठी सिलेक्शन झालं, परंतु आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे तो मुलगा एक प्रकारे जे कोच करणारे अकॅडमी आहे, अकॅडमी आणि हा मुलगा याच्यामध्ये एक दरी निर्माण झालेली आहे. आता ही दरी तुम्हीच जर मदत करत असाल तर ती कुठेतरी कमी होऊ शकते. म्हणूनच आज आपण या मुलाचं जे संपूर्ण बाबी आहे, संपूर्ण गोष्टी आहे तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आपण सर्वप्रथम त्याच मुलाबरोबर चर्चा करणार आहे थोडक्यात आणि कशा प्रकारे त्यास मदत करता येईल बघूच आपण ते. भैया, तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव महेंद्र अशोक भिसे आहे.
राहणार?
मी राहणार सावरगाव बंगला, तालुका pusad ये- येथील आहे.
बा तुझं वय?
माझं वय वीस वर्ष आहे.
तुझं वय? हां. अ, बरं, आम्ही असं ऐकलं की क्रिकेटमध्ये तुझं नॅशनल लेव्हलला सिलेक्शन झालेलं आहे, परंतु जे कोच करणारे व्यक्ती आहेत पंकज सिंग, जर तुम्ही खेळाडू असाल, क्रिकेटमध्ये तुमची रुची असेल तर तुम्हाला नक्कीच पंकज सिंग हे क्रिकेट जगतामधले नाव माहीतच असेल. एक चांगले बॉलर होते. आता तुझा आणि त्यांचा कशा प्रकारे संबंध जुळला, नेमका संपर्क कशा प्रकारे झाला आणि नेमकं त्यांची तुझ्या खेळामध्ये कशा प्रकारे भूमिका आहे?
अ, ते एका ठिकाणी आम्ही match खेळायला नॅशनल लेवलला गेलेलो असताना ते तिथं सेलेक्टर म्हणून आलेले होते.
हम्म.
त्यांनी मला खेळताना बघितलं. त्यांनी मला ॲडवाईस दिली की तू माझ्या अकॅडमीला जॉईन हो, तुझं करिअर यामध्ये चांगलं होईल.
हम्म.
तर त्यांनी मला स्वतःहून प्रो हे विचारलं की ये म्हणून तिथे.
हम्म.
अ, बरं, तू जेव्हा अ, अकॅडमीला जाऊन भेटला, अकॅडमीचं नाव माहिती आहे का?
हो, अ, ती अकॅडमी जी आहे आपली I P L G आहे त्याची फ्रँचाईज राजस्थान रॉयल, अ, त्यांची स्वतःची अकॅडमी आहे.
कोणती आहे? हं.
त्यांचे जे ओनर आहेत स्वतः त्यांनी ते अ, त्या सरांसोबत ती अकॅडमी सुरू केलेली आहे.
हं.
राज ती अकॅडमीचं नाव आहे Rajasthan Royals cricket academy Jaipur.
अरे बाप! म्हणजे ही अकॅडमी राजस्थान रॉयल या टीमची आहे आणि अ, मुळात ती जयपूरला आहे.
Yes yes.
अरे बापरे! बरं, नेमकं तुझा या क्रिकेटमध्ये अ, रुची कशी काय निर्माण झाली आणि अ, तुझं प्रोफेशन काय यामधलं, बॅट्समन की बॉलर चांगलं?
मी अ, स्कूल टाईमपासूनच क्रिकेटची मला खूप आवड होती.
हं.
मी शाळेमध्ये असताना सुद्धा इंटर स्कूल वगैरे टुर्नामेंट्स यामध्ये सहभागी होत गेलो. त्यामुळे माझी रुची जी आहे ती वाढत वाढत अ, इथपर्यंत आलेली आहे.
बरं, आता यामध्ये तुझं प्रोफेशन काय नेमकं, बॉलर की बॅट्समन?
मी राईट आर्म फास्ट बॉलर आहे.
हं.
अ, आणि बॅटिंगसुद्धा करत आ करतो मी त्यामध्ये.
बरं.
बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून ओळखल्या जाते.
ओके. बरं, घरची परिस्थिती कशी आहे नेमकी यामध्ये?
अ, घरची परिस्थिती जर म्हटलं तर आई-वडील जे आहे ते रोजमजुरी करून आमचं घर चालवत असतात.
आणि बहीण भाऊ?
बहीण-भाऊ, दोन बहिणी आहेत मला.
हं.
त्यांचे लग्न झालेले आहे आणि माझा भाऊ जे आहे ते बी एस सी फर्स्ट इयरला शिकत आहे.
हं. ओके. अ
आणि माझं शिक माझं शिक्षणसुद्धा डिप्लोमा इन फार्मसीमध्ये कंप्लीट झालेलं आहे.
बरं. अ, प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असते. अ, जरी फील्ड वेगवेगळी असली, परंतु स्वप्न प्रत्येक व्यक्तीचं हे असतेच. नेमकं तुझं स्वप्न काय?
माझं स्वप्न जर म्हटलं तर सगळे जे क्रिकेटर लोकांचे जे स्वप्न असतात की आपण या भारतामध्ये राहतो तर भारतासाठी खेळण्याची इच्छा ही प्रत्येकच खेळाडूची असते. तर ती इच्छा माझीसुद्धा आहे की मी पुढे चालून I P L असो, इंटरनॅशनल लेवलला असो, ते भारताला रिप्रेझेंट करण्यासाठी म साठीची इच्छा माझ्यामध्ये आहे.
बरं, आता आपण अ, ज्या मूळ कामासाठी अ, हा व्हिडिओ एक बनवण्याचा प्रयत्न केला की मदतीचा हात म्हणून. अ, नेमकं एक प्रकार तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. अकॅडमी आणि जे आपला महेंद्र आहे त्याच्यामध्ये जे दरी निर्माण झालेली आहे ती म्हणजे आर्थिक. आता जी अकॅडमी आहे, एक सालाना अकॅडमीचा खर्च किती आहे नेमका?
सालाना अकॅडमीचा खर्च दोन लाख एकसष्ट हजार रुपये सालाना अकॅडमीचा खर्च आहे.
बापरे, एवढा?
या.
आणि त्यामध्ये काय काय इन्क्लूड येते?
त्यामध्ये स सर्व आपल्या न्यूट्रिशन, जिम वगैरे, प्रॅक्टिस वगैरे आणि पर्सनल ट्रेनिंग या सर्व गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत.
आता आपण बघत आहे की अ, त्यासंबंधी जे आता जे आपण गोष्टी ऐकल्या, बघितल्या, त्यासंबंधी जे आपल्याजवळ पुरावे सुद्धा आहेत. आपला जो प्लेयर आहे महेंद्र भिशे, याजवळ याच्याजवळ नॅशनल लेवलचे सर्टिफिकेट सुद्धा आहे, त्याचे व्हिडिओ सुद्धा आहे बॉलिंगचे वगैरे. बरं, क्रिकेटचे तुझे सामने अ, कुठे कुठे तो आतापर्यंत खेळलेला आहे?
बहुतांश ठिकाणी मी क्रिकेटचे सामने खेळलेलो आहे. आउट ऑफ स्टेट झालं, आउट ऑफ इंडिया झालं.
हं. अ, त्यामध्ये
अ, जसं की त्यामध्ये अ, आग्रा आहे सिटी you पीमध्ये, एम पीमध्ये आणि बँगलुरूमध्ये आणि नेपाळ. जे आउट ऑफ स्टेट म्हणलो, आउट ऑफ नॅशनल म्हणलं तर नेपाळमध्ये सुद्धा मी t twenty खेळलेलो आहे.
आता एक मदतीचा हात आपला जो पुसदचा सुपुत्र आहे त्यास लागत आहे आणि pusadkar म्हणून तुमचे सुद्धा एक अ, कर्तव्य आहे. जर कोणत्या मुलाचे जर भविष्य तुमच्या मदतीमुळे होत असेल तर फुल नाही फुलाची पाकळी ही तुम्ही मदत करू शकता. मुळात जबरदस्ती कोणावरही नाही, परंतु तुमच्यामुळे जर एखाद्या मुलाचे भविष्य घडत असेल तर त्याहूनही अ, सोन्याहून पिवळे काय आपण अ, ते म्हणू शकतो. आता pusadkar म्हणून आम्ही अशी अपेक्षा बाळगतो आणि चॅनल मार्फत आवाहन सुद्धा करतो की होईल तेवढी फुल नाही फुलाची पाकळी आपला जो महेंद्र भिसे आहे अ, त्यास करावी. आता तुम्ही अ, जेवढी मदत आहे अ, जे महेंद्र भिसेचा अ, मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, स्क्रीनवर सुद्धा राहील, अ, त्याचा स्कॅनर सुद्धा राहील, त्याचा फोनपे नंबर सुद्धा राहील. अ, डायरेक्ट त्याच्याच अकाउंटमध्ये पाठवा. जर तुम्हाला काही शंका कुशंका असेल तर त्याचा नंबर तिथे राहीलच. तुम्ही त्यास कॉल करून पहिले तुमची शहानिशा करून घ्या, सर्व गोष्टी तुम्ही पटवून घ्या आणि नंतरच एक मदत आहे तुम्ही त्यास करू शकता. आता अ, pusadkar तुमची सर्वात मोठी भूमिका आहे. बघू तुमच्या मार्फत मदत होईल ही अपेक्षा आपण बाळगतो. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.